तुमची ही त्वचा कोरडी पडतीये, टॅनिंग वाढतंय, फ्रेशनेस पूर्णपणे हरवलाय आणि फेस ड्राय झालाय, तर यावर एक नॅचरल सोल्युशन आहे, ते म्हणजे गुलाब. आजकाल गुलाबाच्या फुलाचा वापर अनेकांकडून वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला जातो. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या त्वचेच्या समस्या दूर होण्यासाठी आणि आपल्या डॅमेज स्किनला रिपेअर करण्यासाठी गुलाब कशा प्रकारे फायदेशीर आहे आणि ते तुम्ही अनेक प्रकारे कसं वापरू शकता. So let's start. गुलाब पाणी तुमच्या त्वचेसाठी natural toner म्हणून तुम्ही वापरू शकता. ते त्वचेला थंड आणि मॉइश्चराईज करतं आणि उन्हाळ्यात हेच महत्त्वाचं असतं की आपली त्वचा ही मऊ आणि चमकदार राहिली पाहिजे. तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा गुलाबजल हे टोनर म्हणून वापरू शकता. गुलाब पाण्यात बॅक्टेरिया विरोधी आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेवरील पुरळ आणि जळजळ कमी करण्यास देखील मदत करू शकतात. इतकंच नाही तर तुम्हाला ओपन पोर्सची समस्या असेल तर तो प्रॉब्लेमही तुमचा सॉल्व्ह होईल. यासाठी गुलाबाच्या पाकळ्या पाण्याने स्वच्छ धुवा आणि 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवा. यानंतर ते बारीक करा आणि त्यात 2 चमचे मध आणि 1 चमचा गुलाबजल घालून पेस्ट बनवा. गुलाबाची पेस्ट 20 ते 25 मिनिटं चेहऱ्यावर ठेवल्यानंतर चेहरा पाण्याने धुवून घ्या. हे तुम्ही आठवड्यातून 2दा वापरलं तर यामुळे तुमची स्किन ही चमकदार राहण्यास मदत होते. तुम्ही गुलाबाचा स्क्रबही बनवू शकता. गुलाबाच्या पाकळ्या स्वच्छ धुवून त्यात 4 चमचे बेसन आणि थोडंसं दूध मिसळा. ही पेस्ट हलक्या हाताने स्किनवर मसाज करा आणि 3 ते 4 मिनिटांनी धुवा. याचा फायदा असा होतो की डेड स्किन रिमूव्ह होईल आणि चमकदार सॉफ्ट अशी त्वचा तुम्हाला मिळेल. त्यानंतर गुलाबाचं तेल सुद्धा त्वचेसाठी खूप महत्त्वाचं आहे. हे त्वचेला मॉइश्चरायझिंग करण्यास आणि ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करतं. गुलाबाचं तेल 15 ते 20 मिनिटं चेहऱ्यावर लावा आणि धुवा, त्यामुळे त्वचेवर चमक आलेली तुम्हाला दिसेल. तुम्हाला जर पिंपल्स किंवा पिगमेंटेशन सारख्या समस्या असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी गुलाबाचा वापर तुम्ही नक्की करू शकता. फेस मास्क बनवण्याचे 2 ऑप्शन्स आहेत. तुम्ही गुलाबाची पावडर वापरू शकता किंवा ताजं गुलाब बारीक करून चेहऱ्याला लावू शकता. यासाठी 1 चमचा दह्यात 1 चमचा गुलाब पावडर मिक्स करा. 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे त्वचेला डीप मॉइश्चर मिळेल, टॅनिंग आणि डलनेस सुद्धा कमी होईल. नेक्स्ट म्हणजे रोज क्लिन्झर तुम्ही वापरायला सुरुवात करा. चेहरा स्वच्छ करण्यासाठी डेली क्लिन्झर देखील खूप प्रभावी आहे. तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेले गुलाब क्लिन्झर देखील वापरू शकता. फेसवॉश ऐवजी तुम्ही या नॅचरल क्लिन्झरने चेहरा हलक्या हाताने स्वच्छ करा, ज्याने काहीही साईड इफेक्ट सुद्धा होणार नाही. तुम्ही सुद्धा गुलाबाचा इतक्या वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता आणि स्किनला हेल्दी ठेवू शकता. तर अशाच काही नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.